जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मराठवाड्यात अथवा महाराष्ट्रामध्ये जागोजागी मराठा आंदोलक हे समोर येणाऱ्या नेत्याला थांबवून जाब विचारत आहेत. ज्याप्रमाणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हॉटेलबाहेर गराडा घालून त्यांना भेटीसी वेळ मागून त्यांना भेटून मराठा आरक्षणावर तुम्ही मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही हे वक्तव्य का केलं यावर जाब विचारला. त्यावेळेस मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठा आंदोलकांना मी थेट जरांगे पाटलांशीच बोलतो असे सांगून वाटं लावले. त्यानंतर दुसरी गोष्ट, नांदेडचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची पत्नी व मुलगी यांचाही ताफा खेडेगावातील मराठा आंदोलकांनी अडवला व तुम्ही आमच्यासाठी आत्तापर्यंत काय केलं, तुमची मराठा आरक्षणावर भूमिका काय असा जाब विचारला. त्यानंतर नांदेडमध्ये जिथं काँग्रेसचं एक पदाधिकाऱ्याचं संमेलन होतं, त्या संमेलनातसुद्धा मराठा नेत्यांनी, मराठा आंदोलकांनी त्या काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना प्रश्न विचारला की मराठा आरक्षणावरची तुम्ही भूमिका जर स्पष्ट करत असाल आणि या निवडणुकीच्या विधानसभेच्या अगोदर जर मराठ्याला आरक्षण देत असाल तरच आम्ही तुमच्यासोबत आहोत, अन्यथा नाही. हे सर्व वातावरण महाराष्ट्रात चालू असताना एक भाजपचा खासदार फार बरळला आणि त्याचं नाव आहे अनिल बोंडे. कारण तो पहिलाच प्रख्यात आहे. तो श्याम मानवसारख्याला, जरांगे पाटलासारख्याला, स्वतः कुत्रा असणारा यांना कुत्रा म्हणतो, कारण भुंकण्याची सवय ही ज्याला असते तोच दुसऱ्याला कुत्रा म्हणत असतो. तो काय म्हणाला की मी म्हणू नये तसं, पण भाषा तशी यायली म्हणून म्हणतो, कारण तोच जरांगे पाटलाला जरांग्या म्हणाला, म्हणून मी म्हणतो. तो काय म्हणाला की जरांगेला जरी मुख्यमंत्री केलं तरीही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू होणार नाही व मराठ्याला आरक्षण मिळणार नाही. त्यावेळेस प्रतिप्रश्न करून मला त्या अनिल बोंडेला विचारायचे की तुझी जर एवढी पक्षावर कडक भिस्त आहे तर तुझ्या पक्षश्रेष्ठीला सांग आणि जरांगे पाटलाला मुख्यमंत्री कर.
दिवस शिल्लक 2-2.5 महिनेच आहेत, तेवढ्याच दिवसासाठी जरांगे पाटलाला मुख्यमंत्री कर. सगळे सोयरेचा अध्यादेश कसा लागू होत नाही आणि कसा कोर्टात टिकत नाही ते आमचं आम्ही बघू. तुला हे बोलायची सुपारी कोणी दिली किंवा तुला याच्या बदला कुठलं वतन दिलं याचाही आम्हाला सोक्षमोक्ष लागला पाहिजे. नसता यानंतर असं जर बोलशील तर मराठा आंदोलक तुला भिडल्याशिवाय राहणार नाहीत, याची याद लक्षात ठेव. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच सबस्क्राईबही करा. तुमच्या कमेंटमधूनच मला नव्या व्हिडिओसाठी विषय आणि माहिती मिळत असते.